कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
Praakaar. सर्व द्वीप समुद्रांच्या शेवटी परिधी स्वरूप प्राकार असतात. त्या प्राकारांवर मध्यभागी सुवर्णमयी पद्मवेदिका आहे. या वेदीच्या बाहेरील व आतील बाजूस सोनेरी शिलांनी युक्त आल्हाददायक जंगले, विविध प्रकारच्या विहिरी आणि महाल आहेत. या महालांमध्ये व्यंतर देव राहतात. ही जंगले, विहिरी आणि महाल जघन्य, मध्यम, उत्कृष्ट भेदांनी युक्त आहेत. हे प्रकार चार चार गोपुरद्वारांनी युक्त आहेत. त्या प्राकारांच्या पूर्वेला विजय, दक्षिणेला वैजयंत, पश्चिमेला जयंत आणि उत्तरेला अपराजित नावाचे द्वार आहे. तोरणद्वारांनी युक्त विजयद्वाराच्या वर एक महाल आहे, ज्याच्यावर आकाशात विजय नावाचे शहर आहे. उर्वरित तीन दरवाजांच्या वर देखील अशा प्रकारचेच महाल आणि वैजयंतादी नगरे वसलेली आहेत.
दान धन्य है श्रावक ऐसे ज्ञानदान जो करते हैं।
जय जिनेंद्र. Thank you.
डोनेशन देने वाले कल्याण जगत का करते हैं। दान धर्म की महिमा से प्रभावना ही होती है। महावीर प्रभु की वाणी हर घर घर में जाती है। दान करो जी दान करो, इस जग का कल्याण करो।